नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळचे 6:30 वाजत आले त्या आणि माझं अंगण सगळं झाडून झाले. आता चालली मी शेण झाडून करायला. शेण काढून घेते आता गुरांखालचं. काल दिवसभराचं शेण पडलेलं आहे गुरांखाली. धार काढून झाले म्हशीची आता. आत्याने खाली घास कापून ठेवलाय, ते घास आणून टाकते आता गुरांना. आणि घास टाकले की घास कापून ठेवला इथं, आता नेते घरी आणि टाकते गुरांना. गुरांना वैरण टाकली आणि आता निघाले मी माळावर खरबूज फवारायचे. 8 वाजले तर सकाळच्या आणि सकाळ सकाळच फवारायचे खरबूज. आले आता मी खरबुजापाशी. सुरुवात केली आता फवारायला. फवारून झालं आणि चालली आता मी घरी. घरी आली मी आता आणि पाणी भरायचे प्यायला. आता प्यायचं पाणी भरून घेते आधी आणि नंतर गोर पाणी दावायची ती. हां हां, दाखवते गोर पाणी आता. गोर पाणी दावते आता. गोर आणले आता पाणी पाजायला.
जेवण झाली आणि कपडे पण धुवून झाले ते आता.
आधी तुझं संपलं असेल त्याचं.
कोण कोण शाबू खाते रे?
घेते का?
बाला येत नाही शाबू खायला, खाऊन गेला.
खाऊन गेला अगं. चटणीचा खातो.
लय दिलंय, लय थोडं दिलंय का?
अरे दादा का रे तसं?
तिथे खोटं बोलतो अरे, खाऊन पण नाही म्हणतो काय.
आधी देऊन दोन उलताना पण एक उलताना दिले पुढे. सगळ्यांना भरपूर दिला.
दादा आले तर सुचिताला घ्यायला.
पाणी दादा, तिथलं कितीला मोबाईल दिला?
हा. काय ते?
जायचं होतं तुम्ही आधी, मग यायचं.
नाही नाही, वाडीला आता इथून जायचंय मला.
होय.
तिथनं वाडीला जायचंय.
मग डायरेक्ट वाडीला सुचिताला घेऊन जायचं ओके.
हा.
हे गाणं म्हणलं की लगेच कॅमेरा शूटिंग काढायला.
हा. बस केला का वर? बर, मग तू बस आधी नीट मांडी घालून.
हा, चष्मा घालून म्हण. हा बस.
जेवण तरी करा मग हा.
नाही, जेवण नको.
हा, म्हण आता गाणं म्हण.
हा, मला का थांब थांब, तुझी शूटिंग काढतो आपण. हा.
बस कर.
आधी वाचत होता भोपळा, इंडिया झोपला. आजीने हाय ना एक डेट कापला, डेट कापला आणि हाय ना घेतला.
आवरलं का सगळं? आवरलं?
नाही म्हणलं मुगाची शेंगा उसळ म्हणलं काहीतरी करून घेऊन येते मागं म्हणलं शेवटी तिने सांगितलं ते घेऊन येते म्हणलं गुरुवारी येते म्हणलं.
विसरण काहीतरी हा? हं.
कशात?
स्टॉल बांधत तोंडाला ऊन लागते.
ताण लागले हो.
बाई, कधी यायचं माघारी आता? सुट्टी असते का आता? बरं, या नंतर आल्यावर. हा.
तिच्या पाया पडायची इकडं
मग काय,
परत आहे की.
इकडं.
प्रथा आहे होती भाचीच्या पाया पडायची.
हा. हा.
काशीला गेल्या प्रमाणे येते सगळं.
काशी गेल्याप्रमाणे.
हा.
सुचिताचं आवरून झालं आता सगळं.
झालं का?
झाल्यावर.
होय बाई, परत कधी? उन्हा सुटलं तिकडे.
आता उन्हाळा सुट्टी कधी आहे आता? 1 एप्रिलला गेली की तुझं संपलं, आता चालूच झालं.
आता कधी असेल तर
एक आता कशी सुट्टी आहे?
सुट्टी नसते आता.
तुझे क्लासेस चालू होते ना आता नाही.
मध्ये आधी असेल की. जाऊ दे. सुट्टी असेल तेव्हा येते ना एक दोन दिवस. रविवार शनिवार.
शनिवार रविवार सुट्टी.
शनिवार रविवार तुम्हाला सुट्टी तर शनिवार रविवार त्यांना नाही.
आता हिला हे डॉलर किती आहे?
काढते ते करू वाटीत.
पण आज रविवार आहे काय माहिती.
बांधा की बाई.
बाई, तोंडाला बांधा, ऊन लागते.
चप्पल घेतली का?
नाहीतर उद्याच्याला परत अजून फोटोवर फोटो काढला तरी चालेल बरं का तिथं पण.
मध्ये का घेणार ती बॅग?
पण जाता जाता काढाच की.
तिला कार्ड घ्यायचं एक सिम कार्ड घ्यावं लागेल.
नाही बघा बघा वाडीत काय असेल ते मग निघू.
आणि दुसरं काय घ्यायचं ते पण घेऊन जावा जात जात, परत यायला नका डबल. बसा.
आता बाटली नाही पाणी भरून द्यायला ताण लागल्यावर घे.
बाय.
आता वहिनी पुढल्या वर्षी आले तर 2 दिवस.
आता नाही का सुट्ट्या नाही ते वाटतं की.
करमत आहे का तुम्हाला?
सुट्ट्या नाही ते म्हणते ते ना आता. आता क्लासेस चालू झाले, सुट्ट्या नसते त्या.
लेकरू करमत नाही आता.
आता काय वाटत नाही.
राहा वाटत होता मला.
12 वाजले त्या. घरची सगळी कामं झालेली आणि सुचिता पण गेल्या आता आज, कारण त्यांना आता बाहेर जायचं आहे शाळेला. त्याच्या आधी त्यांची बरेच कामं होती, त्यांना काय न्यायचं आहे काय नाही ते बघायचं होतं. त्यामुळे दादा येऊन घेऊन गेले त्यांना आज. खाली चालले मी आता. पाण्याची लाईट आहे. सकाळी 8ला आली, आता 2ला जाणार आहे. टमाट्यावर पाणी आणि पाणी न्यायचं आहे आपल्याला घरी, प्यायचं पाणी भरायचं आहे, वापरायचं पाणी भरायचं आहे. त्याच्यामुळे चालली मी आता खाली वाल फिरवायला. आता भरते ते घरी पाणी, मी वाल फिरवून खाली 2 मिनटं थांबून परत टमाट्यावर पाणी लावून जायचं आहे घरी. ऊन तर एवढं पडलं ना 12 वाजताच, भयंकर ऊन पडले नुसतं. टमाट्यावरच पाणी वर नेलं आणि पाणी भरून झालं. परत टमाट्यावर पाणी लावले आणि आता चालले घरी. पाणी भरून ठेवलं आहे त्यांना घरी. आदो कशाला येतो लगेच महाग उन्हाचं र? होय र, इथंच राहायची होती का मी आंबे खाली? लगे आलाय माग माग. कोणाला बोलायचंय? आईला? बरं घरी गेला फोन लावू चल. हम्म? हम्म. चल चल घरी चल, ऊन लागते. घरी गेला लावून देते फोन तुला. चल काय बोलायचंय? जत्रा कधी आहे मामाच्या गावाची? यायचंय का तुला जत्राला? बरं चल चल, ऊन लागते बाळा, चल. निघालो आता घरी. भरपूर ऊन झाले. आता काय रानात जायचं नाही उन्हाचं, परत ऊन उतरल्यावर जायचं आपल्याला रानात.
आणि
हां बघ की आजी जाळीत आणि शर्ट बाहेर. पाणी भरायला निघली काय बाहेर?
मी जायला लागली.
पाणी भरते आता शाळेला. करड बघ सगळी लगेच बाहेर आली. गवत टाकलं का? दुपारचे 3 वाजलेत आणि वैरण न्यायला आले मी गुरांकडे इकडं. गुरांना वैरण टाकायची आणि जायचं आपल्याला माळावर. कालचं आज राहिलेलं खरपूज खुरपून घ्यायचं आहे आज.
चला वैरण टाकते गुरांना आता. आता गेले ते पुढं. आज काय खरबुजातलं गवत शेळ्यांना आणायचं नाही, कारण सकाळी खरबूज फवारले, त्याच्यामुळे जाऊन मला मी बागातलं गवत काढते. तर मी पण वैरण टाकते आणि जाते. वैरण टाकले गुरांना, पाण्याची कळशी भरून घेतली पाणी प्यायला. आता पाणी घेते आणि जाते माळावर. पाण्याचे कळशी घेतले डोक्यावर आणि चालले मी आता माळावर. आत्याचा झालाच नाही एखादा गटोडा काढून शेळ्यांना, कारण टाईम लागला मला गुरांना वैरण टाकेपर्यंत. आणि खूप जण विचारते ते कमेंट करून की तुमची कुठली मुलं कोणाची ते समजतच नाही. तर आदू आणि बाल्या ही दोन माझी मुलं आहेत ती, आणि बापू आणि राधा हे दोन माझ्या जावाची मुलं आहेत ती. सगळे सेम असल्यामुळं कळत नाही कोणी कुठले कोणाचे आहे ती. त्यामुळं सारखे कमेंट येते त्या की कुठली मुलं कोणाच्या आहे ते समजतच नाही, सांगा म्हणून.
म्हणलं लय वजन लांब ना आणलं, फक्त ही बी अर्धा अर्धा
झालं गटोडं?
नाही बी एवढं आणलं काढत.
खरबूज खुरपल्यावर काढू परत वर थोडं तिथं.
वर नाही तर जेवण काढायचं.
चला की मग येऊ.
काय तर पुन्हा कुठं नको.
परत व्हायचं नाही वरचं.
लोक ही असं जेवढं कडं ना ते ह्या येत नाही ती आणि ती एवढे आलं कडला काय होईल ते होईल.
खुरपी घ्या. खुरपी कुठे आहे?
मला शिकून बोलवलं म्हणलं.
चला झालं शाळांपुरतं.
ते तर मला आणताना
शाळांपुरतं गटोडं काढले त्यांनी आणि चाललंय आता खरबूज.
लय पोळी.
खुरपी
तिकडे वर नाही काढायचं, हे तर जेवण चाट दिसत नाही असं जेवढं नाही.
चल.
आणि ती माझ्या मोर्चा ही पलवीच्या मोर्चा एवढं काढलं मग शेजारी निघतंय बी आणि
होते हां, गवत पण होते शाळांना.
काय तर
चालू आता खरबुजाकडं.
लांब त्या पडायला तीन राहिले बघ, झालं मग हे तुकडंच कापायचं.
गवतावर गवतावर होतंय तेवढंच.
अगं लगेच ते उद्या करायला सगळं रिबाट पर कोणाच्या दारात जाऊ पण गवताला काय घालावं त्यांना. एक गठुडं तर रोजच्या रोज लागते, सकाळी एक संध्याकाळी एक
लागते. आलं खरबुजापाशी आणि पाण्याची कशी ठेवली सावलीला. आता पाणी प्यायला लागलो. आधी आले आल्या घरापासून इथपर्यंत येईपर्यंतच ताण लागली, एवढं लांब रान आहे.
ए बाई गवत खाल्लं काय गठुडं एक आहा ग म्हणती बाई ग. एक गठुडं सासूने मोहर येऊन गवत खाल्लं की शरडाला मग काय
जाय काढलं की आता पाणी पिऊन लागू पातीला. कळलं म्हणायचा मी म्हणलं कळते का नाही पण
कळत नसतं बाई. या गठुडं गवत काढलं बाई, मग बघत ताण लागली. हा
प्या प्या तुम्हाला प्या आधी.
धर धर.
चला सुरुवात करू आता खुरपायला. कालच्या एवढंच आहे आज पण. काल 3 पाती लावल्या, आज पण 3च पाती आहेत त्या प्रत्येकाला.
थोडं थोडं घेऊ का गवत?
घे, कुठं बी घ्या, तुम्हीच गोळा करायचा. कोणत्या पातीला टाकलं तर होतंय गोळा, मधी ठेवू नका. एका पातीचं ठकुला, दुसऱ्या पातीचं मकुला.
ठोकून मको केली काय आता?
पहिलं बायांची नावं धोपाट असायची, आताच काय बी नावं सुशिक्षित कळत नाही तिला काय नाही आमच्यासारख्या येड्याला. पहिलं धोंडा, कोंडा, गंगू, शांता, काय बी असली नावं म्हाताऱ्या बायांची. आता नेमकं कोणाला कोणी आडवं घ्यायचंय?
कोणाला कोणी घ्यायचं नाही आता, आपलं आपलं घ्यायचं आता.
असं करायचं.
हां.
पात लागली की सुट्टी ना?
सुट्टी.
हाय मग अर्धा तास तर आपल्याला आधी.
आधी तीन तीन पाती लावायच्या की सुट्टी करायची.
बर, चालतंय मग.
एक एक पात लागली आता. आणि इथलं देवीसमोरचं पटांगण पण सगळं स्वच्छ करून घेतलं. देवीसमोर पण बरंच गवत आलं. आणि आता धरायची दुसरी पात. आत्या चला पाणी पिऊन येऊ खालनं. चला मग पाणी प्यायला चालू आहे आता. पाणी प्यायला चाललो आहेच खाली. तर म्हटलं जात जात ह्या पातीचं गवत पण घेऊन जावं आणि पाणी पण परत खालनं पात धरायची. गवत गोळा करत करत जाऊ आता. डाळिंबीच्या सावलीला ठेवले कळशी खाली.
5:45 वाजले त्या आणि आता आम्ही धरले त्या तिसऱ्या पाती. दुसऱ्या पाती पण धरलेल्या लागल्या. आता ही तिसऱ्या पाती आणि इकडं फक्त एकच पात शिल्लक आहे, ती पण थोडीशी अर्धीच आहे. ही पात लावून परत सगळ्यात मिळून घ्यायची तेवढी एक पात, म्हणजे झालं आपलं खरबूज पूर्ण स्वच्छ. आता वाकूनच चालू केलं आता.
उरकायच्या बाजू वारी पडला.
वाकल्यावर उरकते काय? खरबूज किती छान दिसते असं बघितल्यावर, हा? आडवं बघितल्यावर. चला घेऊ आता उरकून एवढी पात लावून, म्हणजे आंध्रा पडायच्या आधी घरी जायला होईल. आत्यानं आता आरी पडून पहिल्यांदा पात लावायसाठी वाकून चालू केले खुरपायला. सोनांच्या आधी पात लागली पाहिजे का नाही आत्या? मागं राहायला नाही पाहिजे कधी. हा.
कशाचं सुनांच्या आधी आणि कशाचं काय.
तर इकडं तिसऱ्या पण पाती लागली त्या आपल्या. आणि हे एक भोत आणि साईड राहिली होती, ते आता आणली ते घेणे मिळून खुरपत. मग थोडीशी राहिली आता. एवढं खुरपायची, गवत गोळा करायचं पटकन आणि जायचं आपल्याला घरी. 7ला 10 मिनटं कमी येते. एवढं घ्यायचं आपल्याला 10-15 मिनटामध्ये आणि घरी जायचं. पोरं पण दुपारपासून घरी येते मामापाशी. खुरपून झालं सगळं आणि इथे वर एक गवताचा ढिगारा केला आहे आणि खाली दोन गवताचं ढिगारं. सगळं रानातलं गवत गोळा केलं आणि निघालो आता घरी. जात जात आपल्याला खाली शेळ्यांना गवत काढलेलं आहे डाळिंबीत, ते पण न्यायचे. चला जाऊ आता घरी. 7:15 वाजले त्या. मुलं पण वाट बघत असतील, कारण दुपारी 3 वाजता आलेलो आहे आम्ही रानात. आलो इथं आता डाळिंबीच्या बागत, गुरांना काढलेलं, शेळ्यांना काढलेलं गवत न्यायला.
काढे काढे सगळे. अजून एवढं तरी पाहिजे तेव्हा बस. त्यांनी ऊस टाकला असतं बरं झालं असतं आणि.
झोपला होता का नव्हता? नाही का झोपला बाल्या?
कातड्या चपल्याच्या बसा बसा करत काय लागली?
काय झालं?
तुला कळत नाही का?
भूक लागली. घरात ते होती की लगे भूक लागली.
चपाती करते.
चपाती मग लगेच करते, हातपाय धुले की आता.
आई केवढे.
आई, आई, जेवायला कोणा भूक लागली?
करायला लागले बाळा चपात्या. लयच भूक लागली.
हं.
हा.
हा.
बर. चपाती करते, चपाती दूध खा मग हा?
हं.
काय?
हा.
काय केलं गेल्यापासून? खेळला का टीव्ही बघितली?
खेळ बिन टीव्ही बी बघितली.
बघितली का?
हं.
वहिनी गेली, करमते का आज?
नाही.
हा?
नाही.
किती खोड्या केल्या वहिनी संग, वहिनी होते तवर. करमते का नाही मग आता?
नाही.
नाही करमत? मग तुला चपाती खायची का भाकर खायची?
काय पिते?
काय पण चालते का?
काय करते आता?
आता चपाती करायला लागली.
भाकर.
भाकर पण करायची हा? कणिक मळून घेतली आणि आता करायला लागली मी चपात्या. बाई गेल्या कर्म ना घर बच बच धावते लगेच.
आले की आजे.
किती उशीर केला म्हणलं असते लगेच.
किती उशीर केला ग म्हणायचे.
बच बच धावतंय घर लगेच.
रानात आले की आज ध्यान झालं मला, आले की नाही म्हणलं आता म्हणले असती. दुबर हात पाय चल घरात ताट दिसणे चल म्हणले असते.
माणसं आलेले खपत पण माणसं गेलेले खपत नाही ती.
गुणाचं आहे का नाही लेकरं?
शांत असतं त्यांचं, काय नसतं, गोंधळ नसतो, काय नसतो, काय नसतो.
आज वहिनी गेली कर म्हणा तिला.
हा.
वहिनी गेली आज घरी आपल्या कर म्हणा की.
बुत बुत घर वाटायला लागले आज.
मम्मी.
आले नाही म्हणली असती. आज लय अंधार केला बाय बायाने.
आई.
आता उशीर झालाय हा. स्वयंपाक व्हायला उशीर लागल.
लय उशीर झाला.
आई.
स्वयंपाक
रानात यायला उशीर झालाय.
उशीर झाला म्हणजे 8 वाजत आले त्या.
आता थोडा चहा प्या दुधाचा म्हणजे भूक राहील.
हा, चहा करून झालाय काय?
मम्मी.
मोजून अर्धा तासामध्ये स्वयंपाक तयार होतोय आत्या.
बर.
अर्धा तासाने बरोबर रविवार सोडायला बसायचं.
मला काय भूक नाही, मामालाच लागली असेल भूक.
मामाला वे मामा दुपारी जेवलं नाही आज का नाही हो?
मामाने आज लय काम केलं, लिंब तोडलाय.
कुठलं जमते हे?
ते वाटका लिंब.
हा, गव्हापासनं.
हा.
ढकला.
भुका लागली असती. स्वयंपाक करून घेऊ.
तातला पोराला.
तो चहा ठेवलाय, चहा घ्यायचा वाटीत आणि फुलपत्रात चहा आणि चपाती खायची आणि झोपायचं पटकन.
काल.
बाल्या, लय वाट बघितली का आजीची? माझी पण बघितली का? मला वाटलं नुसते आजीची वाट बघितली काय की.
ओतून घे बाय तुला.
पोरं सगळे जेवायला लागले ते आता.
घे ओतून, चहा चपाती खाते ते, घे. घे बाळा, ओतून घे. काहू नको ग.
दादा, लय भूक लागली रे तुला. जेव आता पोट भरून.
सगळ्यालाच लागले.
सगळ्याच लागले ते भूक. दुपारी कधी आपण जाताना जेवण केली ती पोरांनी.
हं, बस बाय, तुझ्याकडे तोंड कर वाटीचं.
जेवा आता आणि झोपा आता. काय करायचं मग?
आजीचा हात दुखतोय.
सांग की, सांग. आता काय झालं दवाखान्यात जायला?
ए बाळ्या,
नाही देत होती.
तिकडे बघ की. माझा हात दुखतो, हात दाबते ना बाई तू.
दाबतोय, हात दाबते. जेवण होय म्हणते तुम्हाला ते आता. जेवण झालं.
जेवण माझा लय पाय
माझा हात दुखायला लागले, आज हात दाबते का आता?
मला हात दाबावा लागतो, नाही पाय दाबावा लागते त्याचं.
जेवण झाल्याशिवाय एका नुसतं उठून नाही बरं का इथनं.
अज्जा पहिला आहे ना जानकीने नाही.
जेवण झाल्यावर तिकडे या.
बाई, मालिकेतला डिटेल खबरी पोचवायला लागले इकडं.
मी चालले आता तिकडं.
तिकडं मालिका बघून येते ना, आजीला सांगते इथं.
तुम्ही जेवा आता इथं बसून.
आता बेस किती.
असं मटकेत जायचं थोडी भाकरी करायला.
झालं, लाईट आली की चालली सगळी टीव्ही कडं.
ए, तिथं हातरून करायचं एका वाजता बसून तिकडे पडेल रांगेला बसा. माझी आता कंबर दुखायला लागली, कवा खाली पडायला झाली.